आरोपींचे जे वकील आहेत त्यांनी काही अर्ज दिलेले आहेत त्या अर्जाचे काही जे उत्तर आहे ते देण्यासाठी पुढील काही दिवसाचा वेळ घेतलेला आहे आणि ते सव्वीस तारीख पडलेली आहे सव्वीस तारखेला यावर काही जे सविस्तर विषय पुढे येणार आहे ते वकील साहेबांनी स्पष्ट केलेले आहेत आणि अठरा तारखेला हा हाँग खटला कुठं चालला पाहिजे इथं का भिडला यावर सुद्धा एक निर्णय होणार आहे विशेष सरकारी वकील उपस्थित राहणार असल्याचं काही आरोप आहे पुढच्या सव्वीस तारखेला आहे सव्वीस तारखेला विशेष सरकारी वकील द्वारे हजर करण्यात आलं तीन अर्ज वेगवेगळे दिलेले आहेत त्यांना काही कागदांच्या नकला पाहिजे त्याच्यावर माझं म्हणणं दाखल करण्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आणि कोर्टाने आम्हाला तो वेळ दिलेला आहे पुढील तारीख सव्वीस तीन दिलेली आहे चार्जशीट जे आहे त्यांनी मागणी केलेली होती मध्ये काही कागद आहेत ते त्यांना बंद बाकी असलेले काही कागद त्यांना ते फोडून पाहिजेत त्याच्यावर माझं म्हणणं देण्यासाठी कोर्टाने आम्ही वेळ मागितला कोर्टाने वेळ दिलेला आहे पुढील सुनावणी सव्वीस तीन ला चार्जशीट फ्रेम झालं म्हणायचं चार्ज फ्रेम झालेला नाही अजून ह्या अर्जावर डिसाईड व्हायचं आहे मग पुढची स्टेप आरोपींचे काही जबाब आज काही असतील आता बघू नाईल ते पण चार्जशीट पूर्णपणे आपल्याकडे पण आले का पूर्ण चार्जशीट आहे ना माझ्याकडे माझ्याकडे आहे कोर्टात आहे ह्या अर्जावर आम्ही विस्तृत स्वरूपात से देऊ याच्यावर कोर्ट ऑर्डर करील मग त्याचा कम्प्लेन्स होईल तपास अधिकारी आज गैरहजर होते आज त्याची काही अडचण त्यांची हजेरीची आवश्यकता नाही आज पण आज चार्ज चार फ्रेम झाला नाही आज चार्ज फ्रेम हो पहिल्या तारखेला ह्या कंप्लाईज राहिला ना मग चार्ज होईल ओके उज्ज्वल ते... निकम कधी साधारण येतील ना पुढच्या तारखेला येतील ना कोर्टामध्ये या कामाचं पत्र दाखल झालेलं आहे त्या दोषारोप पत्रातले बरेचसे कागद आहेत ज्या आरोपींना मिळणं गरजेचं आहे ते अजून मिळालेलं नाही आणि त्याच्या मी मागणी केलेली आहे पुढच्या तारखे पण डोळून जाईल मागणी केली सगळे सगळ्या कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिलाय पुढच्या तारखेला अर्धवट नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईल मध्ये आहेत ते आरोपींना उपलब्ध झालेले नाही गरजेचं नाही ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात ते निर्माण कोर्टासमोरच ओपन होतात हे रुटीन कागदपत्र मागणी केलेली त्यांषारोपा मध्ये एकशे आरोपी आरोपींचे कलम अठरा मकोका नुसार नोंदवलेले जबाब जे काही व्हिडीओ त्यांचं म्हणणं आहे त्या व्हिडीओ मला कोर्टाने तुम्हाला सांगितलं की तो तुमचा अधिकार आहे तुम्हाला ते सगळं सर्व्हिसार तुम्हाला कागदपत्र मिळण्यापेक्षित आम्हाला अपेक्षित होतं पण त्यांनी सर्व्हिसला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केले प्रत्येक कागदपत्र दिले का नाही याबद्दल शे मागण्यासाठी सुद्धा वेळ माग शे त्यांनी शे देण्यासाठी वेळ मागितला काय कारण आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही पण त्यांनी मागितलाय कोर्टाने वेळ दिला कागदपत्र तर आम्हाला पाहिजे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही चेस पुढे चालवता येणार पण असं काय होतं की काऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते त्यांनाच माहित आहे आम्हाला त्यांनी काय दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच अच्छा आता सव्वीस तारखेच्या आधी मिळणार नाही नाही सव्वीस तारखेच्या नंतरच मिळतील कदाचित सव्वीस ला मिळतील किंवा नंतर हे जनरली अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करत आहेत ते कागदपत्र चार्जशीट पत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे पण त्यांनी तसं दिलेला नाही त्यांनाच माहित आता आम्हाला काही नाही सव्वीस चार्जशीटच देणार का बाकी बाकी बाकीचे बाकी जे डॉक्युमेंट ना। जे मागणी केलेली आहे ते देणं बंधनकारक आहे ते देणार ना